अंगणवाडी कर्मचारी संघटनामार्फत अमरावती जिल्ह्यासह राज्यात अंगणवाडी सेविकांनी चार डिसेंबरपासून संप पुकारला असून त्या संपाला एक्केचाळीस दिवस होत आहेत. आज अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर दहा सेविका मदतनीस यांनी बेमुदत साखळी उपोषण सुरू केले. आता जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आमचा संप आणि आमचे साखळी उपोषण सुरूच राहणार अशी भूमिका आंदोलकांनी घेतली आहे.
हा, मी चंदा वानखडे, अंगणवाडी सेविका, अमरावती जिल्हा. आम्ही सीटूतर्फे बसलेला आहो. आमचा संप चार डिसेंबरपासून बेमुदत संप चालू आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचा पूर्ण महाराष्ट्रभर संप चालू आहे, तरीही शासनाला अजूनही जाग आलेला नाही. आमचा संप जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमच्या अशाच संप चालू राहणार आहे. आमच्या मागण्या फक्त एवढ्याच आहे की आमचं मानधन नको, आम्हाला वेतन हवे आहे आणि पेन्शन लागू करावी आणि ग्रॅज्युएटी जी सरकारनं लागू केली आहे ती ग्रॅज्युएटी अजूनही मिळालेली नाही. त्यासाठी आम्ही आत आजपासून उपोषणाला बसलेले आहे. आम्ही प्रत्येकजण दहा जणीचं साखळी उपोषण करणार आहे आणि शासनानं आमचं ऐकून घ्यावं, कारण आज दहा हजारावर घर चालत नाही. स- सेविकाला दहा हजार आहे आणि मदतनीसला पाच हजार आहे. यावर आमचं पूर्ण कुटुंब चालत नाही. आरोग्य असते, शिक्षण पाणी असते मुलांचं, यावर काही होत नाही. त्यामुळं आमचं शासनानं ऐकून घ्यावं. जर शासन आताही जागा झाला नसेल तर आम्ही याही पुढं तीव्र आंदोलन करण्याचा आमचा आमची ताकद आहे. आमच्या सगळं सेविका आता आक्रोश झालेल्या आहे, पूर्ण खचून गेलेल्या आहे. एक दीड महिना झाला आमचं अजूनही शासनाने काही ऐकलेलं नाही. जर यापुढं जर शासन ऐकणार नाही तर आम्ही तीव्र आंदोलनाचा इशारा आम्ही शासनाला देत आहोत.
AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.